नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात. मी आता वेंगुर्ल्याला चालवतो आज, कारण कालच रात्री म्हणजे त्या दिवशी रात्री निघालो एक वाजता आणि काल चार वाजता मी वेंगुर्ल्याला टच होतो. ॲक्च्युली लेट झाला कारण की मी येताना मार्लेश्वर केलं. म्हटलं असं तर होत नाही कधी दर्शन, म्हटलं आता देवरुख मार्गे गाडी काढतो, म्हणलं मार्लेश्वरला जाऊया. मार्लेश्वरचं दर्शन घेतलं मार्लेश्वर देवांचं. मग तिथून मग आपण आलो ह्याला झरापला, कुडाळ झरापला, जे माणगाव दत्त मंदिर आहे ते तेही मी बघितलं नव्हतं प्रत्यक्षात, तेही त्याचंही दर्शन घेतलं दत्त महाराजां दत्तगुरूंचं. आणि मग तिथून वेंग वेंगुर्ला बेलगाव रोड पकडून मग आपण वेंगुर्ला आलो मठ मार्गे. तर आज ची तारीख आहे पंचवीस तारीख आहे आज. आपण आलो वेंगुर्ला बाजारपेठेत, जे आपला बाजार आहे तिकडे काका आणि जातात. मी आता तिकडेच जातो आहे, जशी ते गाडी पार्क केली आहे. तर आता ते बेसिक सामान घेतो जे घरी लागेल आता जेवणाला वगैरे, आणि मातीचं सामान वगैरे आपण उद्या घेऊ. चला आता आपण तुम्हाला आतमध्ये दाखवतो. ते आपल्या बाजारात पप्पा, काका आणि संजू काका इथे घरचीचं बेसिक सामान आहे ते घेतोय आपण.
नमस्कार. ते हा ते
किती आहे रे?
हे
पाहिजे त्यांना.
आई विचारूया तरी कसं असं तर पहिला आहे.
बारीक शेव गवले कुठे? बारीक शेव
हा दाबोली नाका, तो तिकडे सरळ शेड आपल्या घरी वेंगुर्ला वेंगुर्ल्याला सागरेश्वर बीच शिरोडा त्या साईडला. परत तो लेफ्ट तो तिकडचा सावंतवाडी, इथूनही जाऊ शकता पण आता इथून सध्या बंद आहे. इथून स्ट्रेट गेला का परत तुम्ही दाबोली वगैरे त्या साईडने निघू शकता, दाबोली मार्गे. आणि हा जो आहे तो मठ मार्गे. तुम्ही इथून दाबोली नाक्यावरनं राईट मारलात तर तुम्हाला इथे आपला बाजार दिसेल. आपला बाजार हे ॲक्च्युली आपलं वेंगुर्ला, सावंतवाडी, देवरुख सगळीकडे आहे. ब्रांचेस तुम्हाला इथे बघायला भेटतील, इथे सगळीकडे आहेत ऑलमोस्ट. जे देवगडवाले आहेत, सावंतवाडी, वेंगुर्ला, साखरपा, तर काय म्हणजे एकाच ठिकाणी तुम्हाला सगळं भेटतं बेसिकली. सगळीकडे जायची गरज नाही वेगवेगळ्या ठिकाणी फिरायचे. आणि रेट पण आपले रिजनेबल आहे डी मार्टसारखे. तर या आणि हमखास शॉपिंग करा इथे, काय म्हणजे घरची बेसिक्स नीड्स तुमच्या आहेत त्या, काय काय घ्यायचं असेल तर. आता पुढे बघू, पुढे वरती बाजारात जातो, काय घ्यायचं आहे ते बघतो, हवं नको ते आपण भेटू पुढे.
नाही नाही, पूर्ण रोज लागतो ना.
आपला वेंगुर्ला बाजारातला रोड, जो वेंगुर्ला जे मेन मार्केट आहे ना, वेंगुर्लाचं क्रॉफर्ड मार्केट, तिकडे जातो हा रोड. आम्ही आता जसे भाजी वगैरे घ्यायला जातोय आम्ही सगळे आहोत.
जस्ट वेंगुर्ला बाजारातनं तर बाहेर पडतोय. हे कांदे बटाटे घेतलेत गोन पकडायला जमत नाही, खांद्यावरती घेतली. आज हाय गर्दी, तर सकाळी तर ऑलमोस्ट गर्दी असतेच, बाजार असतो म्हणून. जातोय गाडीतच ठेवायला जातोय आता. तरी आपले बाकीचे अजून फॅमिली मेंबर्स यायचे आहेत. नितीन दादा वगैरे आजच्या ट्रेनला बसलेत सकाळी एल टी डी मडगावला. तिथं सारस्वत बँक आहे, ए टी एम आहे इथे सारस्वतचं. साडे अकरा झाले दुपारचे. सकाळपासून एवढं सामान घेतलं. हे आपल्या सुपर मार्केटलाच घेतलं. हे आता जी कांदा बटाट्याची गोण उचलली ती, आणि तांदळाची गोण आहे वीस किलोची, ती तर आपल्याला लागेलच आता. पण आता आपल्याला भातच खायचा आहे तेवढा दिवस, सात दिवस भातच खायचा आहे. गाडी पण आपल्याला धुवायला द्यायची आहे. तर काकांना जाऊन विचारतो आता, ते लास्ट टाइम दिलं ना त्यांच्याकडेच देईन. आता कधी कधी देऊ ते विचारतो काकांना. बाकी काय असेल तर तुम्हाला दाखवीनच घडामोडी. येताना डिझेल वॉश केलेली मस्त. मित्रांनो घरी आलोय आता, मस्त ऊन पडलं ॲक्च्युली सकाळपासून. येऊन पाऊस पण येऊन जाऊनच आहे. छान आहे क्लायमेट. मेन म्हणजे कपडे सुकतात ते महत्त्वाचं, ते कपडे सुकता सुकत नाहीत. हे आमच्या वाडीचा रस्ता, हे इथून आतमध्ये गेला आपलं घर आहे. इथे ब्राह्मणाचं देवस्थान आहे इथे, आणि इथून स्ट्रेट आपलं घर आहे. ॲक्च्युली गाडी टाकू शकतो पण एकदम कट टू कट बसते, मग ती झाडं बिडं आहेत ना ते बॉडीला लागतात, मग ते हलकी स्क्रॅच वगैरे दिसतात त्याच्यावरती. जसे जिथे आहे तिकडे आपली बाहेर लावलेली बरी असं.
आता घरी जातो, जेवतो आणि आज काय काय दाखवण्यासारखं तर नाही आहे तुम्हाला. सो व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला आपल्या चॅनलला विसरू नका. हा पण व्हिडिओ मी लवकरात लवकर टाकायचा प्रयत्न करतो माझ्या प्रयत्ने. चला आपण भेटू.